सत्तेचा गैरवापर करून सत्ताधारी मंडळी देशातील लोकशाही संपवू पाहतायत, त्यामुळे लोकशाही टिकवण्यासाठी आपली शक्ती पणाला लावूया असं आवाहन राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते शरद पवार यांनी केलं. केंद्र सरकारकडून महाराष्ट्राबद्दल आकस दिसून येतोय, मात्र महाराष्ट्र आमची अस्मिता असून गद्दारांना धडा शिकवल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही असा इशारा उद्धव ठाकरे यांनी दिला. इचलकरंजीमध्ये झालेल्या सभेत ते बोलत होते. महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यजित पाटील यांच्या प्रचारासाठी इचलकरंजी इथं विजय संकल्प सभा झाली. यावेळी आमदार मानसिंग नाईक, माजी आमदार अशोक जांभळे, उल्हास पाटील, राजीव आवळे, शशांक बावस्कर, प्रताप होगाडे, सयाजी चव्हाण, विनय महाजन यांनी महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यजित पाटील यांना विजयी करण्याचं आवाहन केलं. एक उमेदवार केवळ आंदोलनं करतो आणि विद्यमान खासदार तर निष्क्रियच आहेत, त्यामुळे सत्यजित पाटील यांना जनतेचा आशीर्वाद मिळेल असा दावा राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी केला. इचलकरंजीच्या उद्योग व्यवसायावर मोठं अर्थकारण अवलंबून आहे, मात्र या शहराच्या प्रश्नांकडे सरकार लक्ष देत नाही. पंतप्रधान मोदी सातत्यानं महाराष्ट्राचा दौरा करत आहेत, मात्र ते महाराष्ट्राच्या हितासाठी काय करणार असा सवाल शरद पवार यांनी उपस्थित केला.
महाराष्ट्राचा दौरा करत असताना महाराष्ट्राच्या हितासाठी मी काय करणार, सत्तेचा वापर महाराष्ट्राच्या भल्यासाठी कसा करणार, या गोष्टीचे कधी भाष्य करत नाहीत. त्यांचं जे भाष्य असतं, एक तर उद्धव ठाकरेंच्यावर असतं किंवा शरद पवारांच्यावर असतं. या दोघांच्या पैकी कुणावर तरी टीका टिप्पणी केली नाही तर कदाचित देशाच्या प्रधानमंत्रीला झोप येत नसेल. आम्ही पाहिजे ती किंमत देऊ, पण या देशामध्ये हुकुमशाही येऊन द्यायची नाही. आणि त्यासाठीच आपण सगळेजण सामुदायिकपणानं आपली शक्ती panhala लावू.
भाजपनं केवळ फोडाफोडीचं राजकारण केलंय, महाराष्ट्र आमची अस्मिता आहे, त्यामुळे तोडफोडीचं राजकारण करून सत्ता मिळवणाऱ्यांचा सुपडा साफ केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही असा इशारा उद्धव ठाकरे यांनी दिला.
आम्ही महाराष्ट्राचं लुटलं जाणारं वैभव हे तर थांबवूच, पण लुटलेलं वैभव आम्ही परत महाराष्ट्रात आणल्याशिवाय राहणार नाही. आपलाच चेहरा वापरून महाराष्ट्राला मुळापासून हे कसं नासून टाकतायत, महाराष्ट्राची लंगड संपूर्ण तंगडतोड करतायत, लुळापांगळा करतायत. आता या महाराष्ट्राला लुळापांगळा करणाऱ्या आणि ओरबाडणाऱ्या हुकुमशाहीला यापुढे एक सुद्धा मत मिळता कामा नये. आमच्या या अस्मितेशी, आमच्या या अभिमानाशी खेळ करू नका. ही मशाल नुसती निशाणी नाहीये, तो धगधगता अग्नी आहे आणि त्याला हात लावायला जाल तर जो हात लावेल तो जळून भस्म होईल.
या देशासाठी, या देशाच्या उज्ज्वल भवितव्यासाठी, म्हणजे तुमच्या पुढच्या पिढ्यांच्या उज्ज्वल भवितव्यासाठी आता जी हातामध्ये मशाल घेतलेली आहे ही मशाल सोडू नका.
संविधान बदलण्याचा डाव आखलेल्यांना मत देऊ नका असं आवाहन शरद पवार यांनी केलं. सभेला आमदार राजू आवळे, अरुण दुधवडकर, व्ही. बी. पाटील, सुजित मिणचेकर, गणपतराव पाटील, संजय कांबळे, मदन कारंडे, सागर चाळके, राहुल खंजिरे, संभाजी नाईक, संजय चौगुले, वैभव उगळे, भरमा कांबळे यांच्यासह महाविकास आघाडीतील घटक पक्षांचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.